टाकरखेडा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे गट शिक्षण अधिकारी यांच्या लेखी आश्वासन व पूर्ण शिक्षक मिळाल्यानंतर नागरिकांनी आंदोलन घेतले मागे. याबाबत सविस्तर माहिती अशी की काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर टाकरखेडा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे व्हिडिओ व्हायरल होत होते. त्यात विद्यार्थी सांगत होते की पूर्ण शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी शाळा बंद केली होती. त्याच्या अनुषंगाने Aamcha Maharashtra या यूट्यूब न्यूज चॅनलवरती बातमी प्रसारित करण्यात आली होती.
सध्या टाकरखेडा गावात लहान मुलांनी व पालकांनी आंदोलन केले होते की शाळेत शिक्षक कमी असण्याच्या अभावी आम्ही शाळेत जाणार नाही. या घटनेची दखल घेत आज टाकरखेडा येथील जिल्हा प्राथमिक उच्च शाळेत गट शिक्षण अधिकारी या ठिकाणी आले आहेत. त्यांच्यासोबत बोलूया आपण. सर, ग्रामस्थांची जी मागणी होती ती आपण पूर्ण केली का?
ग्रामस्थांच्या मागणीनुसार या ठिकाणी 7 शिक्षकांची आवश्यकता आहे. या ठिकाणी आपण आधी 3 शिक्षक कार्यरत होते, 2 मध्यंतरी दिले आणि आज परत 2 शिक्षकांची नेमणूक केलेली आहे. शाळेला मान्य शिक्षक पदानुसार कार्यरत शिक्षक संख्या आता बरोबर झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता हे शिक्षक वर्षभर या ठिकाणी अध्यापनाचं काम करतील. शाळेला विद्यार्थ्यांअभावी, शिक्षकांअभावी विद्यार्थी असं होणार नाही आणि त्याच्यामुळे शिक्षक संख्या पूर्ण झालेली आहे. यासाठी आज मी ग्रामस्थांच्या भेटीला आलेलो आहे आणि आजच्या या माध्यमातून ग्रामस्थांनी त्यांचं आंदोलन हे मागे घेतलेलं आहे.
ग्रामस्थांची मागणी होती की शिक्षक येतात आणि जात असतात, तर त्याच्यावर आपण काय म्हणणार सर?
नाही, शिक्षकांचा जी काही वेळ ठरलेली शाळेची आपली सकाळी 10, 10:30 ते 5:15 पर्यंत, त्या पूर्ण वेळ त्यांनी थांबावं आणि इथं स्वतंत्र मुख्याध्यापक नाही, मुख्याध्यापकालाही आपण वर्ग कामकाज दिलेलं आहे, त्यांनी त्यांचं शैक्षणिक कामकाज सांभाळून वर्ग मुख्याध्यापकाचं कामकाज करावं असं सूचना दिलेली आहे. आणि विनाकारण कोणी जात असेल तसा अहवाल आला तर आपण प्रशासकीय कारवाई करू, पण प्रत्येक 7च्या 7 शिक्षकांनी जी काही आपली वेळ ठरलेली त्या पूर्ण वेळ शाळेत थांबून अध्यापनाचं कामकाज करावं.
आता सध्या सोशल मीडियावर सर व्हिडिओ व्हायरल होता, लहान मुलं त्याच्या म्हणत होती की बुवा आम्ही कामगाराची मुलं, मजुरांची मुलं आम्ही मजुरीच करणार, याच्यावरती आपण काय सांगणार?
नाही, ते मजुराचा मुलगा कलेक्टर झाला पाहिजे या भावनेतून त्यांनी अध्यापनाचं काम केलं पाहिजे.
चालेल सर, धन्यवाद.
आमच्या ज्या शिक्षकांच्या मागण्या होत्या या 5 दिवसापासून शिक्षकाअभावी शाळा बंद होती, सगळे पालक मुलांना घेऊन गेले होते. आज सोनवणे साहेबांनी सगळ्यांनी भेट दिली म्हणून सगळे मागण्या आमच्या 7 शिक्षक पूर्ण झाले, म्हणून आम्ही पालकांनी आंदोलन मागे घेतलं आणि उद्यापासून मुलांना पाठवणार आहेत असं सोनवणे साहेबांचं सगळं कमिटीचं मी आभार व्यक्त करतो.